भावांनो, मया जीवनात फक्त एकच बंदी आली, ती म्हणजे नोटबंदी. भावा, तू बेवडा कसा बनलास?
अपने दम पे बनाए मैं, किसी की मेहरबानी से नहीं।
हे तर निवळ पिदाडी दिसते. गर्लफ्रेंडला फिराय नेल्यावर आणि म्हशीला माळावरती चराय नेल्यावर कधीही मोकळं सोडून देऊ नका बरं, कधी पळून जातील काही सांगता येत नाही. काही आपले मित्र म्हणतात त्यांना पोरगी पटत नाही, काही होत नाही. हे बघ भावा, अंगात जिद्द असेल ना जिद्द, तर लग्न झाली सुद्धा पटते. पेट्रोल पंपावर डिझेल पण असतं की, पण त्याला पेट्रोल पंपच का म्हणतात? कमेंट करून मला सांगा. चेहरा भोळा आणि लपडे 16, तरीही दीदी थांबते कुठं, अजून करते मुलांचे नम्र गोळा. माझा मित्र म्हणत होता, जर ती माझी नाही झाली तर मी तिला कोणाचीच नाही होऊ देणार. मग मी त्याला म्हणलो, जर तुझी झाली तर सगळ्याची होती तूच का? जर तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला जर तयार होऊन जर फोटो पाठीत असेल तर काय करायचं मी तुम्हाला सांगतो. तू तेवढं ध्यान घेऊन काय बघायला भाऊ, तुला गर्लफ्रेंड आहे? जर तुम्हाला कोणी पागल म्हणत असेल तर त्याच्यावर रागावू नका, एकांतात जाऊन विचार करा, आईला ही गोष्ट त्याला कशी कळली म्हणून. आता ही अफवा कोणा पसरवली? नवीन लग्न झालेले माणसं खूप घाबरट असतात, रात्र झाली की बायकोपाशी जाऊन झोपतात म्हणा. भावा, तू बेवडा कसा बनलास?
अपने दम पे बनाए मैं, किसी की मेहरबानी से नहीं।
चौथीला असताना एका मुलीसोबत बसून डबा खाला होता, तेव्हापासून आजपर्यंत कधीच डेटवर गेलो नाही. जेव्हा ना आम्ही लहान होतो तेव्हा मोठ्याची लपडे चालू होती, आता मी मोठा झालोय, आता छोट्यांची लपडे चालू झालेत. देव आमची परीक्षा काहून घेतो काय माहिती. मी माझ्या लग्न झाल्या मित्राला विचारलं, मी लग्न करू की नको? तर माझा मित्र काय म्हणला माहिती आहे का? लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे, जीवनात नुसता आनंद काय कामाचा. <laughs> आजकालच्या मुलींना ना मंगळसूत्र घातलं तर चोरांची भीती आणि नाही घातलं तर पोरांची भीती. या जमान्यामध्ये मायबापा एवढं कोणी नाही, त्यासाठी लवकरात लवकर लग्न करा आणि मायबाप बना. काल माझी गर्लफ्रेंड मला म्हणत होती तिचे पप्पा आपल्या लग्नाला परवानगी देणार नाहीत म्हणून, आणि आज परत माझ्या गर्लफ्रेंडचा फोन आला आहे, कालपासून तिचे पप्पा तिच्या घरीच नाही आले म्हणून. अय, माझ्याकडे काय बघता बाबा, मी काही नाही केलं. पोलीसवाल्याला माझं नाव सांगसाल, फुकट मला उचलून नेऊन मारतील. <laughs> भावा, एवढा लपडेबाज कसा बनला?
अपने दम पे बनाए मैं, किसी की मेहरबानी से नहीं।
लई लपडेबाजी चालली बाबा हे. काल ना माझी गर्लफ्रेंड मला म्हणत होती, तू रागवणार नसलास तर तुला मी एक गोष्ट सांगते. मी म्हणलो काय सांग बरं. तर ती म्हणली तिचा काल साखरपुडा झाला. मी म्हणलो अगं एवढंच ना, चल माझ्या घरी, 2 बायका आणि 4 लेकरं दाखवतो. <laughs> एका मुलीला 5 करोड रुपयाची लॉटरी लागते, तर कंपनीवाले असे विचार करतात, जर या मुलीला तुला 5 करोड रुपयाची लॉटरी लागितली असं सांगितलं तर ती मुलगी खुशीनं मरून जाईल. त्यासाठी ना त्यांनी एक युक्ती लढवतात. तर एका भोंदू बाबापाशी जातात, तर बाबाला सांगतात, बाबा या मुलीला 5 करोड रुपयाची लॉटरी लागितली असं सांगा आणि या गोष्टीचं ध्यान ठेवा की ती खुशीनं मरून जाऊ नये. तर भोंदू बाबा त्या मुलीपाशी जातो आणि त्या मुलीला म्हणतो, बालिके तुझा हात बघूत. तर ती मुलगी दाखवते हात तिचा. हात दाखवल्यानंतर भोंदू बाबा म्हणते, जर बालिके तुला 5 करोड रुपयाची लॉटरी लागली तर तू काय करशील? तर ती युवती म्हणते, बाबा मी खुशीनं पागल होऊन जाईल, मी काही बी करेन. तरी भोंदू बाबा म्हणतो, सांग ना तू काय करशील? जर बाबा असं झालं तर त्याच्यातले 2.5 करोड रुपये तुम्हाला देईल आणि मी तुमच्याशी लग्न करेल म्हणते ती पोरगी. तुम्ही म्हणसाल मग? अरे मग काय मित्रांनो, खुशीमध्ये भोंदू बाबा मेला ना. <laughs>